महाशिवरात्रीचा उपवास आहे आणि नेहमीच साबुदाण्याची खिचडी किंवा वडे खाऊन कंटाळा आला असेल तर आजची जी रेसिपी आहे ती अगदी परफेक्ट आहे, कारण आज आपण बनवतो आहे उपवासाला चालणारी आलू टिक्की आणि त्यासोबत चटपटीत चमचमीत अशी चटणी. रेसिपी सोपी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी करून सांगणार आहे, पण यामध्ये काही खास टिप्स आहे ज्यामुळे ही आलू टिक्की तेलामध्ये विरघळणार नाही आणि मस्त बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट अशी ही आलू टिक्की तयार होईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwani by sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि महाशिवरात्री स्पेशल उपवासाला चालणारी आलू टिक्की आणि चटपटीत चटणी करायला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा किलो किंवा पाच बटाटे मी उकळून घेतले आणि इतक्या प्रमाणात तीन ते चार जणांना हे आरामात पुरतं. तर हे उकळलेले बटाटे कसे उकळले, जास्त ओले नको व्हायला म्हणून काय केलं, एका कुकरमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये डब्बा घेतला आणि त्या डब्यामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये हे बटाटे ठेवले आणि त्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही. कुकरमध्ये खाली तळाला पाणी घातलेलं आहे, त्यामुळे काय होतं, बटाट्यामध्ये पाणी जात नाही आणि बटाटे चांगले उकळले जातात. किंवा जर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये लावत असाल तर थोडं पाणी घालून, अगदी अर्धा ग्लास वगैरे पाणी घालून हे बटाटे उकळून घ्यायचे आणि त्यानंतर व्यवस्थित उकळायचे, असे कच्चे ठेवायचे नाही, छान पूर्ण सॉफ्ट होतपर्यंत उकळायचे आणि त्यानंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे थंड झालेले हे जे बटाटे आहे ना, तर ते जास्त पाणी शोषून घेत नाही किंवा असे छान असे जी आपली ही टिक्की आहे ती व्यवस्थित तयार होते. तर ही बटाटा उकळतानाची खास टिप आहे, नक्की लक्षात ठेवा, नाही तर आपले हे जे टिक्की आहे ही तेलामध्ये विरघळू शकते, कारण यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण जास्त राहिलं तर. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि अर्धा कपपेक्षा दोन टेबलस्पून कमी इतकी मी अरारोट पावडर यामध्ये घातली आहे. तर ही जी अरारोट पावडर आहे ती उपवासाला चालते, तर ती यामध्ये घालायची, म्हणजे बाइंडिंग चांगलं येईल आणि बटाट्यामधलं जे काही मॉइश्चर आहे ते पण निघून जाईल. आता हे आपण छान मळून घेतलं. आता हे याला बाजूला ठेवू आणि या आतमध्ये एक स्टफिंग भरण्यासाठी मस्त असं चमचमीत असं स्टफिंग तयार करून घेऊ. त्यासाठी मी ओलं नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे ओलं नारळ बारीक केल्यानंतर अंदाजे एक कप असेल. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय, एक चमचा साखर घालू, अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहे, तीन मिरच्या मी अगदी बारीक चिरून घेतल्या त्या यामध्ये घालू, अर्धा इंच आलं मी किसून घेतलं किंवा अर्धा चमचा आलं यामध्ये घालायचं आहे. याच्याने चव पण छान लागते आणि आलं उपवासाला चालतं. त्यानंतर कोथिंबीर आहे, कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर पाच सहा काजू, पाच सहा बदाम मी अगदी बारीक कट करून घेतले, ते घातले, थोडेसे बेदाणे घातले, लिंबाचा रस घालायचा आहे आणि एक छोटा बटाटा, मी जेव्हा सुरुवातीला बटाटे उकळले त्यामध्येच एक छोटा बटाटा जास्तीचा उकळला आणि तो पण यामध्ये किसून घातलेला आहे, म्हणजे या सारणाला पण छान बाइंडिंग येईल. हे बघा, आता याचे असे गोळे तयार करून घेऊ. आता इथे मी या नारळाचे ना पाठीचा जो भाग आहे तो काढला नाही, जर तुम्हाला नसेल वापरायचा तो काढला तरी चालेल. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेतले आणि आता आपली ही जी टिक्की आहे त्याचं पण हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मुरलेलं आहे आणि आता यामध्ये या पद्धतीने त्याचे हातावरतीच मी अशी पुरी तयार करून घेतली, लाटायची वगैरे गरज नाही. आणि या पद्धतीने हा गोळा यामध्ये घालू आणि हे असं पॅक करून घेऊ. तर हे बघा, या सारणामुळे या टिक्कीला चव छान येते आणि मस्त असे टिक्की तयार करून घेऊ. आता याच पद्धतीने मी सगळी टिक्की तयार करून घेते आणि आता आपण याला तळून घेऊ. आता इथे तळताना ना मी सुरुवातीला अजिबात वरून पीठ वगैरे काही लावलं नाही आणि नंतरची जी बॅच आहे ना त्याला नंतर वरून मी थोडंसं अरारोट पावडर लावली, मी तुम्हाला दाखवते अगदी त्या पद्धतीने. तर हे बघा, आता हे अजिबात पीठ वगैरे नाही लावलं तरीही अजिबात हे तेलामध्ये तुटले नाही किंवा फुटले नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले हे आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत अशी आलू टिक्की तयार झालेली आहे. तर दोन बॅचेसमध्ये मी तळून घेतले. सुरुवातीच्या बॅचला पीठ नाही लावलं आणि दुसऱ्या बॅचला वरून थोडंसं पीठ लावून घेतलं, तर अजूनच जास्त कुरकुरीत होतात, बाकी काही नाही. आणि तुटण्याची किंवा तेलामध्ये फुटण्याची शक्यता जरा अजून कमी होऊन जाते. तर तुम्हाला जसं वाटतं तसं त्या पद्धतीने करू शकता. आता इथे आपण चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेले शेंगदाणे, आलं, मिरची आणि कोथिंबीर घातली. त्यानंतर छोटेसे दोन तुकडे मी इथे नारळाचे पण घातलेले आहे. त्यानंतर याला मिक्सरमध्ये सुरुवातीला असंच बारीक केलं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर घातली, दही घातलं आणि याची छान चटणी वाटून घेतली. आता या मिक्सरच्या पॉटमध्येच थोडंसं पाणी घातलं. मी जेव्हा चटणी वाटली ना तेव्हा मी पाणी घातलं नव्हतं, म्हणजे मग एकदम पातळ नको करायला म्हणून. आणि त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पण सगळं काढून घेतलं. तर हे बघा, आपली मस्त अशी चटपटीत चमचमीत चटणी तयार आहे. तर आपले आलू टिक्की तयार झालेली आहे, चटणी तयार आहे. आता आपण हे सर्व करू. तर मस्त अशी ही टिक्की अगदी छान होते, कुरकुरीत होते आणि अजिबात फुटत नाही, तुटत नाही. तर बघितलं, मस्त आपली ही आलू टिक्की तयार आहे. इथे मी तुम्हाला एक खास टिप सांगते, जर तुम्हाला बटाटा खायचा नसेल तर बटाट्याच्या ऐवजी तुम्ही रताळे पण वापरू शकता. आणि ही जी टिक्की आहे तर या चटणीसोबत म्हणा किंवा याला चाट सारखं पण तुम्ही खाऊ शकता. मस्त दही, आंबट गोड चटणी, चिंचेची चटणी, तिखटवाली हिरवी चटणी घालायची, मस्त डाळिंबाचे दाणे घालायचे, वरून थोडंसं जिरे पावडर वगैरे घालायचं, त्या पद्धतीने पण तुम्ही याला एन्जॉय करू शकता. तर आजची अगदी साधी सोपी महाशिवरात्रीच्या उपवासाला चालणारी किंवा कुठल्याही उपवासाला तुम्ही करू शकता, तर हिची ही मस्त अशी आलू टिक्कीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.